हातकणंगले तालुक्यातील हिंगणगाव इथं नदीजवळील हनुमान मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावरील गट नंबर पस्तीस या शेतामध्ये गांजाची काही झाडं आढळल्यानं एका गोपनीय खबऱ्याने हातकणंगले पोलिसांना माहिती दिली. त्या अनुषंगानं हातकणंगले पोलिसांनी रात्री दोन वाजल्यापासूनच सदर परिसराची झाडाझडती करून सुनील वसंत देसाई या शेतकऱ्याच्या शेतातील आठ किलो आठशे तेहतीस ग्रॅम वजनाची गांजाची झाडं हस्तगत केली आहेत. परिणामी या कारवाईमुळे हातकणंगले तालुक्यात चर्चेला उधाण आलं असून हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाने व पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये आरोपीच्या शेतात असणारी गांजाची झाडं हातकणंगले पोलिसांनी जप्त केली असून पोलीस पाटील व सरकारी साक्षीदार यांच्या उपस्थितीत सदर शेतीचा व सापडलेल्या गांजाच्या ओल्या झाडाचा पंचनामा करण्यात आला आहे. सदर घटनास्थळावर आरोपी व घटनास्थळाचा पंचनामा करण्याचं काम बऱ्याच वेळापासून सुरू आहे. त्या ठिकाणी गावचे पोलीस पाटील, तलाठी व काही पदाधिकारी उपस्थित आहेत. परिणामी सदर कारवाईमुळे हिंगणगावात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली असून सदर प्रकरणात हिंगणगाव येथील माजी सरपंचांच्या मार्गदर्शनाखाली विद्यमान लोकसभेच्या लोकप्रतिनिधींनी ही लक्ष घातल्याची बारीक चर्चा परिसरातून जोर धरती आहे. मराठी एस न्यूजसाठी हिंगणगावहून विनोद शिंगे.